आपल्या ग्रामीण भागामध्ये म्हणजे दारूबंदीचा जसा शहरामध्ये त्रास होतो, पब्लिक ठिकाणी जे प्लेग्राऊंड आहे त्या ठिकाणी दारूचं सर्रास सेवन केलं जातं, त्याच्यामुळे समाजावर होणारा परिणाम याच्यापेक्षाही महत्वाचा आमच्या भागामध्ये देशी दारू म्हणजे ज्याला हातभट्टी म्हणतो आपण, हे ठिकठिकाणी ती बनवली जाते आणि त्याचे जे इन्ग्रेडियंट्स पाहिले इतके घातक असतात, म्हणजे नवसागर असेल, युरिया असेल किंवा सडलेल्या गोष्टी त्यामध्ये टाकून त्या ठिकाणी फर्मेंटेशन केलं जातं आणि त्याची दारू बनवली जाते. अध्यक्ष महोदया, दुर्दैव असं आहे म्हणजे अनेकदा आम्हाला वाटतं की पोलीस काम करत नाहीत, पण मी अनुभवलेलं आहे की पोलीस खूप सक्षमपणे काम करायचं जरी ठरवलं पोलिसांनी, अनेकदा काही एका गावची काही मंडळी माझ्याकडे आली होती, म्हणजे आमच्याकडे हातभट्टी सर्रास विकली जाते, काहीतरी कारवाई झाली पाहिजे. आम्ही पोलिसांना विनंती केली, पोलिसांनी स्क्वॉड घेऊन गेले, हातभट्टी विकणाऱ्यांना ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला पोहोचले आणि पोलीस स्टेशनला पोहोचल्यानंतर त्यांचा जागीच टेबल बेल त्या ठिकाणी झाला आणि पुढच्या अर्ध्या ते पाऊण तासामध्ये जी डबडी पोलिसांनी ताब्यात घेतली होती त्याच्या जागी नवीन डबड्यांनी जागा घेतली आणि परत हातभट्टीचा धंदा आहे असा सुरू झाला. दुर्दैव असं आहे की कायदा जो मुंबई दारूबंदी कायदा आहे ज्याच्या पासष्ट कलमाच्या अंतर्गत कारवाई केल्या जातात, हा सक्षम नाहीये, हा तेवढा ताकदवर नाहीये. कारण एकीकडे आपण कायदे करतो आणि कायदे केल्यानंतर कोर्टामध्ये कोणीतरी काहीतरी पळवाटा शोधतं आणि मग आपण दोषी ह्या पोलीस प्रशासनाला धरतो. म्हणजे प्रत्येक म्हणजे आम्ही तर एक पाहतो शेतकरी आहोत, कांद्याच्या चाळीमध्ये एखादा कांदा सडका असतो पण संपूर्ण चाळ खराब झाल्याशिवाय राहत नाही, पण त्या सडक्या कांद्यामुळे चाळीला दोष देण्यात अर्थ नाही. एखादा पोलीस चुकीचा असेल याचा अर्थ यंत्रणा चुकीची नाहीये, पोलीस यंत्रणा चांगल्या पद्धतीने काम करते पण त्यांचे कायद्याने हात बांधले गेलेले आहेत. जसे या दोन्ही आमच्या ज्येष्ठ सदस्यांनी मागणी केलेली आहे की हा कायदा नॉन बेलेबल झाला पाहिजे आणि कडक काय कारवाई झाली पाहिजे. मी मागेही बोलताना सांगितलं, हे माझं वैयक्तिक मत आहे की देश, समाज, प्रशासन हे कायद्यापेक्षा कायद्याच्या भीतीवर चांगल्या पद्धतीने चालतं. कायद्याची भीती तयार होणं गरजेचं आहे आणि कायद्याची भीती व्हायची असेल तर कायदा तितकाच कडक असणं गरजेचं आहे. कारण आज सात वर्षाच्या आतमधली कोणतीही शिक्षा असेल की लगेच त्या ठिकाणी बेल होऊन जातो की त्यांना अटकही करता येत नाही आणि याचा गैरफायदा अनेक आरोपी किंवा आरोपी म्हणा किंवा एक क्रिमिनल माइंड असणारी जी लोक आहेत हे एक्स्टॉर्शनच्या दृष्टिकोनातून समाजाला एक्स्टॉर्शन चालू झालेलं आहे, यांच्यावरती कारवाई करायची असेल, यांना जर आणा आणायचं असेल तर अशा प्रकारचं सुधारणा विधेयक हे अतिशय महत्वाचं आहे. माझं मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण याचा एक तर विचार करावा किंवा शासन स्तरावरती नवीन कायद्यामध्ये काय सुधारणा करता येतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.